नमस्कार, मी इमाम नजीर मिर्झा, अधिव्याख्याता पदावर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था मुरुड, जिल्हा लातूर येथे कार्यरत आहे. हां, मी दिनांक 6 मार्च 2022ला माझे प्राचार्य बळीराम गणपत चौरे यांच्याविरुद्ध तक्रार अर्ज दिला होता. त्यांनी मला BSc अभ्यासक्रमाच्या खर्चासाठी 15,000 रुपयाचा धनादेश दिला होता. त्या धनादेशातली अर्धी रक्कम म्हणजेच 50% रक्कम लाच म्हणून मागितली होती. म्हणून मी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग लातूर यांच्याकडे फिर्याद दिली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग लातूर कार्यालयाने यशस्वी सापळा कारवाई करून त्यांच्याविरुद्ध MIDC police station Latur येथे गुन्हा दाखल केलेला आहे. दोषारोपपत्र मेहरबान जिल्हा सत्र न्यायालय येथे लातूर येथे दाखल केलेला आहे आणि त्या माझ्या फिर्यादीचाच आधार घेऊन त्यांची बेहिशोबी मालमत्तेची चौकशीसुद्धा ACB कार्यालय लातूर यांनी सुरू केलेली आहे आणि ती चौकशी अजून अंतिम निष्कर्षापर्यंत आलेली नाही. त्या चौकशीचा तपास भास्कर पुल्ली, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग लातूर हे करत आहेत. त्यानंतर पुढील मार्च 23ला आमच्या लेखापाल बबन साबळे यांना दारू मटणाच्या पार्टीसाठी 2,500 रुपये लाचीची मागणी तत्कालीन प्राचार्य राजेंद्र नेपाळबुवा गिरी यांनी केली. त्यामुळे त्यांनीसुद्धा ACB कार्यालय लातूर येथे तक्रार दिली. ACB लातूर कार्यालयाने यशस्वी सापळा कारवाई करून त्यांना लाच स्वीकारताना पकडलं, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला, दोषारोपपत्र तपास हे कामकाज सुरू आहे. त्यांचीसुद्धा परत राजेंद्र नेपाळ बुवा गिरी यांच्यासुद्धा बेहिशोबी मालमत्तेची माहिती मी ACB कार्यालय लातूर यांना दिलेली आहे. त्यानुसार त्यांच्या उघड चौकशीची कार्यवाही ACB लातूर कार्यालयामार्फत पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ली यांच्यामार्फत सुरू आहे. परंतु हे दोन्ही आरोपी लोकसेवक काकडून मला वेळोवेळी, जसे की आरोपी लोकसेवक चौरे यांनी मला हे एक प्रकरण मिटवून घेण्यासाठी धमकी दिली, म्हणून मी MIDC police station Latur येथे अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच हे दोन्ही आरोपी लोकसेवक चौरे आणि गिरी हे वेळोवेळी मला वेगवेगळ्या माध्यमातून माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज देऊन, तक्रार अर्ज देऊन माझ्यावर दबाव आणीत आहेत. आणि परत दुसरं एक काम करतात की हे चुकीच्या व्यक्तीच्या नावाचा वापर करतात. जसं की एखादा व्यक्ती अस्तित्वातच नाहीत, त्या ह्या खोट्या नावानं ते माझ्या तक्रारी करतात. असे 7-8 व्यक्तीच्या नावाने ते तक्रारी केलेले आहेत. त्याचीसुद्धा फिर्याद मी अर्ज दिलेला आहे, परंतु पोलीस स्टेशन किल्लारी यांनी आजपर्यंत त्या अर्जावर माझ्या कारवाई केलेली नाही. परत आरोपी लोकसेवकांनी माननीय आमदार सुरेश धस यांच्याशी संगनमत करून माझी विधान परिषदेमध्ये लक्षवेधी सूचना करून माझ्यावर दबाव बांधला. त्या लक्षवेधी सूचनेच्या दबावापोटी माझ्या वरिष्ठ प्रशासनाने माझ्यावर किरकोळ शिक्षा, 2-4 किरकोळ शिक्षा करण्याचं कारवाई त्यांनी केलेली आहे. या आरोपी लोकसेवकांना मी फिर्याद दिल्यामुळं हे सतत 2 वर्षापासून माझे गोपनीय अहवालात त्यांनी प्रतिकूल शेरे दिलेले आहेत आणि सरासरीपेक्षा कमी गुणांकन त्यांनी केलेलं आहे. या गोपनीय अहवालाच्या ह्याच्यामुळं मी त्या गोपनीय अहवालाच्या विरोधात मी माझ्या प्रशासनाकडे अपील अर्जसुद्धा दाखल केलेले आहेत. आणि परत हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून मला वेळोवेळी जीवे मारण्याची धमकीसुद्धा देत आहेत. त्यामुळे ह्या आरोपी लोकसेवक बळीराम गणपत चोरे आणि राजेंद्र नेपाळ बुवा गिरी यांच्यापासून माझ्या जीवितास, मला व माझ्या कुटुंबियास धोका निर्माण झालेला आहे. याबाबत मी माझ्या 2-3 मागण्यासाठी मी 11 मार्च 2024 पासून म्हणजे आजचपासून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालय समोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु आज धरणे आंदोलनाला मी बसणार होतो, सगळी माझी तयारी झाली होती, परंतु आज आता नवीन आलेले आपले लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक संतोष बर्गे यांनी माझ्या सर्व मागण्याबद्दल योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल असे अभिवचन दिल्यामुळं मी माझं आजचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. माझ्या मागण्या अशा होत्या की या दोन्ही आरोपी लोकसेवकाच्या म्हणजेच राजेंद्र नेपाळ बुवा गिरी आणि बळीराम गणपत चौरे यांच्या तपासाचा चौकशी अधिकारी भास्कर पुल्ली यांना बदलला जावा, कारण त्यांचं या ठिकाणचं कार्यकाळसुद्धा संपत आलेला आहे. परत आणि त्यांचं चौकशी करण्याचा जो प्रकार आहे, आपसंपत्तीच्या आजपर्यंतच्या त्यांच्या एकाही चौकशीमध्ये त्यांनी आजपर्यंत एकालाचा बी गुन्हा दाखल केलेला नाही आणि सगळ्या उघड चौकशीचे प्रकरणं बंद करण्याच्या त्या सवयीचे आहेत. या सबबीखाली मी त्यांना चौकशी अधिकारी म्हणून बदला आणि या आरोपी लोकसेवकापासून मला कायदेशीर असं संरक्षण द्या. आणि ह्यांनी जे काही आपसंपत्तीची चौकशी करत आहेत यांच्याकडे प्रचंड प्रमाणामध्ये बेहिशेबी मालमत्ता आहे.
ते ACB कार्यालयाला सुद्धा माहीत आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. फक्त तपास चालू आहे, चौकशी चालू आहे या नावाखाली मी वेळोवेळी माहितीच्या अधिकारात अर्ज देऊन माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला, परंतु गोपनीयतेच्या नावाखाली मला माहिती देत नाहीत आणि सगळं काही माहिती दडवण्याचा प्रकार चालू आहे. आता संतोष बर्गे साहेबांनी मला आंदोलन स्थगित करून मी सगळ्या प्रकरणावर तुमच्या कायदेशीर कारवाई करण्याचं अभिवचन दिल्यामुळे मी माझं आजचं आंदोलन मी स्थगित केलेलं आहे. जर माझ्या ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मी परत बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहे आणि या उपरही माझ्या ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मी उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद येथे सुद्धा न्यायालयीन दाद मागून किंवा ह्यांच्या पोलीस महासंचालकाकडे मुंबई येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मुख्यालयी जाऊन त्यांनासुद्धा दाद मागणार आहे किंवा पोलीस अधीक्षक परिक्षेत्र नांदेड येथे जी ACBचं परिक्षेत्र रेंज ऑफिस आहे त्या ठिकाणीसुद्धा SP साहेबांना हे माझे विनंती अर्ज मी स्वतः भेटून त्याचा पाठपुरावा करणार आहे. म्हणून मी हे सगळं आपल्याकडे सांगत आहे. धन्यवाद.